महाराष्ट्राच्या कोचिंग क्षेत्रात सर्वप्रथम शिष्यवृत्तीची मुहूर्तमेढ रोवणारा तसेच आतापर्यंत हजारो होतकरू, गुणवंत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांच्या जीवनातील आधारस्तंभ ठरलेल्या महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीने दहावीतून अकरावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व पालकांच्या खास आग्रहास्तव I I B fast परीक्षेचे आयोजन तेवीस मार्च रोजी केले होते. या परीक्षेला I I बीच्या राज्यातील सर्वच शाखांकरिता विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अकरावी दोन हजार पंचवीसकरिता पहिली बॅच सात एप्रिलपासून सुरू होणार असल्याचे I I B व्यवस्थापनाने जाहीर केले आहे. I I B fast परीक्षेमुळे शंभर टक्केपर्यंत स्कॉलरशिप मिळण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. I I B fast परीक्षेतील गुणांच्या आधारे पन्नास विद्यार्थ्यांची AIIMS I I T super thirty batch असणार आहे. शंभर विद्यार्थ्यांची संकल्प बॅच आणि मर्यादित विद्यार्थी संख्येची मिनी संकल्प बॅच असणार आहे. इतर बॅचेसही I I B fast परीक्षेच्या गुणांच्या आधारे निवडल्या जातील. वरील सर्व बॅचेससाठी दरमहा होणाऱ्या जम्बो परीक्षेतील गुणांच्या आधारे पुन्हा निवड केली जाणार आहे. नीट दोन हजार चोवीसच्या निकालात I I बीच्या विद्यार्थ्यांनी अद्वितीय कामगिरी केली आहे. राग सिद्धांत महादेव याने सातशे दहा, एसने ओम सुधीर याने सातशे, गायकवाड ऋषिकेश नामदेव सातशे, भगत प्राजक्ता हिरामन सातशे, सय्यद अब्दुल रहमान इरफान अली सहाशे सत्त्याण्णव, क्षीरसागर अथर्व अनिल सहाशे शहाण्णव, पाटील रिया ललित सहाशे शहाण्णव, मिरजे सानिया बापूसो सहाशे पंच्याण्णव, सतोदर महेश प्रसादराव सहाशे पंच्याण्णव, जोशी हर्ष संजय कुमार सहाशे पंच्याण्णव, पिंगळे अर्चित मनीष सहाशे एक्क्याण्णव, बालशेट्टे प्रतीक्षा रविकुमार सहाशे नव्वद, इंगोले अनुष्का गोविंद सहाशे नव्वद आणि निमगडे अहर्त सिद्धार्थ याने सहाशे नव्वद गुण मिळवले आहेत. एकूण चौदा विद्यार्थ्यांनी सातशे वीसपैकी सहाशे नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. केमिस्ट्री विषयात अकरा विद्यार्थ्यांना एकशे ऐंशीपैकी एकशे ऐंशी, बायोलॉजी विषयात दहा विद्यार्थ्यांना तीनशे साठपैकी तीनशे साठ, तर फिजिक्स विषयात एका विद्यार्थ्याला एकशे ऐंशीपैकी एकशे ऐंशी गुण मिळाले आहेत. याशिवाय अनेक विद्यार्थ्यांनी नीट दोन हजार तेवीसमध्ये घवघवीत यश संपादन करत एम बी बी एस शिक्षणाकडे एक पाऊल पुढे टाकले आहे. जेईई मेन्समध्येही I I बीचे विद्यार्थी चॅम्पियन ठरले आहेत. I I B career institute private लिमिटेडच्या विद्यार्थ्यांनी यावर्षी झालेल्या जेईई मेन्स दोन हजार पंचवीस परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. संस्थेच्या विद्यार्थ्यांनी उच्च गुण मिळवत राष्ट्रीय स्तरावर आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. टीम I I बीच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सातत्याने मेहनत घेत आहेत. संस्थेच्या अनुभवी प्राध्यापकांनी दिलेल्या दर्जेदार मार्गदर्शनामुळे आणि उत्कृष्ट अध्ययन पद्धतीमुळे विद्यार्थ्यांना हे यश मिळवता आले आहे. I I बीच्या अनेक विद्यार्थ्यांनी पंच्याण्णवपेक्षा अधिक पर्सेंटाईल मिळवत उज्ज्वल यश संपादन केलं आहे. दरम्यान यावेळी उपस्थित पालकांना टीमकडून मार्गदर्शन करण्यात आलं. यात त्यांना नीट, जेईई व सी ई टीबद्दल तसेच I I B प्रवेश प्रक्रिया, I I B batches संरचना, I I B system आणि I I B सिस्टीमबद्दलही मार्गदर्शन करण्यात आले.